भारताबद्दलचे अनेक महत्त्वाचे निर्णय डोनाल्ड ट्रम्प जाहीर करतात. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान त्यांनी अचानक जाहीर केलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये सीज फायर झालेला आहे, म्हणजे शस्त्रसंधी झालेली आहे. त्यानंतर अशाच प्रकारचा पुन्हा एक निर्णय त्यांनी जाहीर केला आहे, ते म्हणजे भारतानं असं त्यांना सांगितलंय, म्हणजे नरेंद्र मोदींनी सांगितलंय की भारत आता रशियाकडून ऑइल परचेस करणार नाही, म्हणजे रशियाकडून तेल खरेदी करणार नाही. हा खरं तर फार मोठा निर्णय आहे आणि तो भारत सरकारनेच डिक्लेअर करायला हवा होता जर असं काही असेल तर. पण डोनाल्ड ट्रम्प अशा प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी पुढे जाऊन चार गोष्टी डिक्लेअर करतात, पण त्यामुळं भारताच्या पॉलिसीवर अनेक वेळा प्रश्नचिन्ह उभी राहतात. पुढे डोनाल्ड ट्रम्प असंही म्हणाले की रशियाला आता आम्ही सांगितलंय की तुमचे सगळे पद्धतीनं आम्ही नाकेबंदी केलेली आहे, भारत देखील आता रशियाकडून ऑइल खरेदी करणं बंद करणार आहे. जे युद्ध रशियानं युक्रेन विरुद्धचं एक आठवड्यात संपवायला पाहिजे होतं ते एक आठवड्यात न संपता जवळजवळ 4 वर्ष चालू आहे. त्यामुळे रशियाला आता हे युद्ध संपवावं लागेल, कारण आता चीन सोडून रशियाकडून ऑइल खरेदी करणारा, तेल खरेदी करणारा दुसरा कोणीही मोठा देश शिल्लक राहिला नाही. भारत देखील काही टप्प्याटप्प्यात हे तेल खरेदी करणं बंद करेल, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. पण भारताच्या दृष्टीने सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की भारत खरोखर ट्रम्प म्हणतात म्हणून रशियाकडून ऑइल खरेदी करणं बंद करणार आहे का? आणि जर असं करणार असेल तर हे भारतीयांना का माहिती नाही? आणि असं करणार नसेल तर डोनाल्ड ट्रम्प हे का जाहीर करतात आणि भारत त्याचा प्रतिवाद का करत नाही? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bharat रशियाकडून ऑइल खरेदी करतोय मागच्या जवळजवळ वर्ष 2-3 वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर. भारताच्या एकूण तेलाच्या खरेदीपैकी 40-50% मध्ये भारत रशियाकडून ऑइल खरेदी करतोय. या विषयावरती डोनाल्ड ट्रम्प यांचा राग होता. त्यांचं म्हणणं होतं की भारत एक प्रकारे रशियाला युक्रेनचं युद्ध चालवण्यासाठी मदत करतोय आणि म्हणून त्यांनी भारतावरती 50% टॅरिफ लावला होता, जो भारतानं हसत हसत स्वीकारला होता. त्यानंतर त्यांनी आणखी अनेक प्रकारे भारताची नाकेबंदी करायचा प्रयत्न केला, त्यावेळी देखील भारत गप्प राहिला. पण आता अचानक काय झालं की भारतानं डोनाल्ड ट्रम्प यांना सांगितलंय की भारत रशियाकडून ऑइल खरेदी करणं बंद करतोय. या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही, कारण भारताचे पंतप्रधान काही दिवसापूर्वी चायनामध्ये गेले होते. चीनमध्ये SCO समिटमध्ये भारताचे पंतप्रधान व्लादिमीर पुतीन आणि चीनचे झी जिनपिंग या तिघांची भेट झाली होती. त्या भेटीमध्ये देखील त्यांची बॉडी लँग्वेज आणि त्यांचं बोलणं यावरून या गोष्टी स्पष्ट होत होत्या की भारत कोणत्याही पद्धतीनं अमेरिकेच्या धमकीसमोर थांबणार नाही आणि रशियाकडून ऑइल खरेदी करणं थांबवणार नाही. पण अचानक असं काय घडलं की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सांगितलं की पुढच्या काही दिवसात भारत रशियाकडून ऑइल खरेदी करणं बंद करेल.
यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी असंही सांगितलं की हे तेल खरेदी करणं अचानक बंद होणार नाही, तर त्याला थोडाफार कालावधी लागणार आहे. त्याने असंही सांगितलं की भारताचा प्रश्न इथं जवळजवळ संपलाय, आता फक्त चीन शिल्लक राहिलाय जो रशियाकडून ऑइल खरेदी करतोय आणि तो देखील काही दिवसातच आम्ही संपू. आमच्याकडे ट्रेडचं किंवा व्यापाराचं आणि टॅरिफचं फार मोठं हत्यार आहे. इथं अनेक प्रश्न निर्माण होतात की भारताच्यासाठी हा महत्त्वाचा असलेला मुद्दा डोनाल्ड ट्रम्प का जाहीर करतात, हा हक्क त्यांना कोणी दिला आणि भारत का अशा पद्धतीनं रशियाकडून जे तेल खरेदी करायचं आहे ते बंद का करतोय? या प्रश्नावर भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनं एक पत्रक काढून या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. पण या पत्रकातून कोणतंही उत्तर खरं तर मिळत नाही, उलट आणखी प्रश्न निर्माण होतात. त्यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलंय की भारताची जी ऑइल परचेसिंग जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणे भारत ऑइल परचेस करतोय. ऑइल परचेस करताना प्राइसिंगला किंवा किमतीला भारत जास्त महत्त्व देतोय. याशिवाय इतर अनेक गोष्टी गुळमुळीत पद्धतीने लिहिलेल्या आहेत. भारत आणि अमेरिकेच्या संबंधात असं लिहिलंय की भारत अमेरिकेकडून देखील ऑइल परचेस करण्यासाठी उत्सुक आहे आणि लवकरच अशा पद्धतीची घोषणा होऊ शकते किंवा ते ऑइल परचेस करणं वाढू शकतं. पण इथं या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर नाही की भारत रशियाकडून ऑइल परचेस करतोय की नाही आणि कमी करत असेल तर का कमी करतोय किंवा बंद करणार असेल तर कधीपासून बंद करणार आहे, का बंद करणार आहे? या प्रश्नांची उत्तर या स्पष्टीकरणात मिळत नाहीत. या मुद्द्यावर मग भारताचे काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते असणारे राहुल गांधींनी नरेंद्र मोदींना घेरले. राहुल गांधींनी काही प्रश्न विचारलेत आणि काही नरेंद्र मोदींच्या बद्दलची त्यांची मतं जाहीर केलेली आहेत. त्यामध्ये ते म्हणतात की नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्प यांना घाबरतात, म्हणूनच त्यांनी रशियाबरोबरचा आपला व्यापार कमी केला किंवा कमी करायचं कमिटमेंट डोनाल्ड ट्रम्प यांना दिली. त्यांना अनेक वेळा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचा अपमान करून देखील ते त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्सचे मेसेज पाठवत राहतात. अनेक वेळा अशा घटना झालेल्या आहेत, तरी देखील डोनाल्ड ट्रम्प भारताच्या वतीनं गोष्टी अनाऊन्स करतात जे खरं तर भारताच्या पंतप्रधानांनी घोषित केलं पाहिजे होतं. याशिवाय राहुल गांधींनी पुन्हा ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा उपस्थित केलाय. ते म्हणाले की अजून देखील भारताच्या पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतात असं जाहीर केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या कालच्या या पत्रकार परिषदेतच डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा म्हणालेत की त्यांनी भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध थांबवलं आणि लाखो लोकांचा जीव वाचवला म्हणून डोनाल्ड ट्रम्प महान आहेत वगैरे वगैरे ते स्वतःबद्दल बोलत राहिले. मग आता प्रश्न असा निर्माण होतो, खरोखर भारत रशियाकडून तेल खरेदी करणं बंद करतोय काय, कमी करतोय काय? या प्रश्नाचा जर डेटा शोधायचा प्रयत्न केला तर आम्हाला असं सापडलं की जून महिन्यात किंवा जून महिन्याच्या अगोदर भारत रशियाकडून जवळजवळ 36 ते 45% तेलाची आयात करत होता, ज्या तेलाच्या आयातीमध्ये दिवसाला 18 लाख बॅरल्स एवढं तेल भारत खरेदी करत होता, ज्यामध्ये विशेष काही फरक सप्टेंबरपर्यंत पडलेला नाही. सप्टेंबर महिन्याअखेर भारत दिवसाला 17.5 लाख बॅरल्स एवढं तेल खरेदी करतोयच. या महिन्यात ऑक्टोबर महिन्यात भारत रशियाकडून जे तेल खरेदी करतोय त्यामध्ये ॲक्च्युली मागच्या महिन्यापेक्षा थोडी वाढच होणार आहे, कमी होणार नाही.
असा डेटा सांगतोय. म्हणजे भारताच्या ज्या तेल कंपन्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर रशियन ऑइल खरेदी करत आहेत. दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या ज्या सरकारी कंपन्या आहेत, ज्यात इंडियन ऑइल आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे किंवा भारत पेट्रोलियम आहे, या कंपन्या मात्र रशियाकडून जे ऑइल खरेदी केलं जातं त्यामध्ये त्यांनी घट केलेली आहे. याच्यामध्ये या तीन कंपन्यांनी जे ऑइल खरेदी केलं याच्यामध्ये 45% घट मागच्या काही महिन्यात नोंदवलेली आहे. याशिवाय दुसरी एक महत्त्वाची बातमी काही दिवसापूर्वी आलेली होती, ज्यामध्ये असं सांगितलं होतं की रशिया येणाऱ्या काळात ऑइल एक्सपोर्ट बंद करणार आहे. म्हणजे एक प्रकारे रशिया जे ऑइल एक्सपोर्ट बंद करणार आहे ती खरं तर बातमी होती जी कम्प्लिटली जे एक्सपोर्टिंग ऑइल होतं त्याच्या संदर्भातली होती. रशिया क्रूड ऑइलचा सप्लाय बंद करणार नव्हता किंवा एक्सपोर्ट बंद करणार नव्हता. त्यामुळे भारत जे तेल खरेदी करत होता त्याच्या संबंधीची ही न्यूज नव्हती. पण तरी देखील भारत आणि रशियामध्ये असा कोणता करार झालाय का की ज्यामुळं भारत मुद्दाम काही काळासाठी रशियन तेल खरेदी करणं बंद करतोय, की भारत रशियापासून थोडं अंतर ठेवायचा प्रयत्न करतोय आणि अमेरिकेच्या बाजूला सरकण्यासाठी मुद्दाम रशियाकडून तेल खरेदी करणं बंद करतोय? या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. यापूर्वी भारतानं डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीमुळं इराणबरोबर तेल खरेदी करणं बंद केलं होतं, व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करणं बंद केलं होतं. आता भारत रशियाकडून देखील जर तेल खरेदी करणं बंद करत असेल तर ही गोष्ट भारताला परवडणार नाही, कारण रशिया हा भारताचा ऑल वेदर फ्रेंड आहे. रशिया आणि भारताचं जवळजवळ 80 वर्षाचं नातं आहे, ज्यावेळी रशियानं भारताला नेहमी मदत केलेली आहे. इराण, व्हेनेझुएला भारताच्या दृष्टीने सामान्य देश होते ज्यांची भारताला विशेष अशी गरज नव्हती. पण रशियाच्या बाबतीत मात्र आपण असं म्हणू शकणार नाही आणि अमेरिकेवर आपण कधीही विश्वास ठेवू शकणार नाही. त्यामुळे खरं तर भारत सरकारनं आपली भूमिका इथं क्लिअर केली पाहिजे, गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत की डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतायत की खरं बोलतायत हे जाणून घेण्याचा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधी जे बोलतायत त्यात सत्यता आहे का? भारत सरकारने याबद्दलचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे का? ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.